नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, धनंजय पवारने आता एक मोठा निर्णय घेतलेला आहे, जो निर्णय तो या अगोदरच घेणार होता. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या अनसीन अनदेखामध्ये धनंजय पवार हा अभिजितला म्हणत असतो की मी या घरामध्ये जे सांगत असतो त्यामागचं हेतू लोकांनी कधीच समजून घेतला नाही आणि लोक त्याला रिॲक्ट करतात, त्यामुळे मी बोलू की नको बोलू असं झालंय. घरातील काही लोक मी सांगत असलेल्या सिरियस टॉपिकलाही मस्करीमध्ये आता घ्यायला लागलेत, म्हणून मी ठरवलंय की तुमचं तुम्ही खेळा, जोपर्यंत लोक मला ठेवतील तोपर्यंत मी राहीन. टीम ए बरोबर माझी चांगली मैत्री आहे, मात्र या पंचेचाळीस दिवसात मी एकदाही त्यांच्याशी कोणती स्ट्रॅटर्जी प्लॅन केलेली नाहीये. तसेच मी आता बी ग्रुप सोडला असला तरी मी ए ग्रुपमध्ये जाणार नाहीये, मी एकटा खेळेल आणि घरी जाईल, पण ए ग्रुपमध्ये जाणार नाहीये, असे धनंजय पवार अभिजितला म्हणत असतो. त्यामुळे आता धनंजयने बी ग्रुप सोडून इंडिव्हिज्युअल म्हणजेच एकट्याने खेळायचं ठरवलेलं आहे. तर मित्रांनो, धनंजयने घेतलेल्या या निर्णयाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.